जोडिते हेत तुळशी पासून, हेत तुळशी पासून आले रथात बसून. लक्ष्मी नारायण आले रथात बसून. तुळशे ग बाई मंजूळ कोण हालविली, मंजूळ कोण हालविली, वाऱ्या या ग सजनाची. जुळ ग जुळ तुह्याहून गेली. हात मी जोडिते तुळशीच्या पाना पानान, तुळशीच्या पाना पाना कैलाशीच्या भगवाना. एवढा माझा नमस्कार कैलाशीच्या भगवाना. टायमाला ध्यान.
हम्म राजे इठलाच राजे न रुक्मिण सांगती माहेरीन, रुक्मिण सांगती माहेरीन, मोती पण गाला दोहेरीन.
देवाबाई
इठलाच्या मोती पण गाला दोहेरीन. इठलाच रुक्मिण सांगती माहेर भावाला,
रुक्मिण
सांगती भावाला,
मोती लाविले पलंगाला. देवाबाई
इठलाच्या मोती लाविले पलंगाला. धोतरन
उठून झाडी ते मी अंगण पेडन. हे करावं लागते गळा जात्यावर घ्यावं लागते.
हम्म
ते मी अंगण पेड राम रथावरी चढन. सकाळी उठून हात माझा कवाडाला, हात माझा कवाडाला, राम नजरी पडला. तुळशीच्या इंद्रावनी राम नजरी पडला.
विठ्ठलबाई दळू लाग येनन
उगवता मी पाहिलान,
उगवता मी पाहिलान, सरगाईलान.
सोडावा
उठुनी अंगण झाडीलन अंगण झाडीलन वरी कंबळ काढीलन वरी कंबळ काढीलन खेळत्या राघोन मोडीलय.
उठुनी अंगण झाडी ते भारानन अंगण झाडी ते भारानन तुळशी लाविल्या देरानन
तुळशी
लाविल्या देरानन. माझ्या दाराऊन रेघ कशाची पडलीन रेघ कशाची पडली गाडी गोविंदाची गेली गोविंदाची गेली खेप मंजुळाची केली.
बाई पंढरीची वाटण कशी यानवली झाली कशी यानवली झाली इठलाची जना नालीन इठलाची जना नालीन केस वाळवीत गेली.